मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा मुंबईकडे, आझाद मैदानात बेमुदत आंदोलनाची हाक. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिला आहे. आंतरवली सराठी येथून त्यांनी काढलेला मोर्चा सध्या वेगाने मुंबईकडे सरकत असून एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत दाखल होणार आहे. नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले आहे की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन थांबणार नाही. सरकारने ठोस भूमिका घेऊन कायद्याद्वारे आरक्षण द्यावे, अन्यथा आम्ही आझाद मैदानावरून उठणार नाही. मुंबईत आंदोलनाचा इशारा. मोर्चा मुंबईत दाखल झाल्यानंतर आझाद मैदानावर बेमुदत आंदोलन सुरू राहील. एकीकडे हायकोर्टाने परवानगी नाकारली असल्याच्या नंतरही मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा मात्र ठामपणे आझाद मैदानात राहणार आहे, असं बयान जे आहे मनोज जरांगे पाटील यांनी दिलेलं आहे. यावेळी राज्यभरातून लाखो मराठा समाजाचे लोक मुंबईत दाखल होण्याची शक्यता आहे. मुंबईत सध्या गणेशोत्सव सुरू असून अशावेळी मोठ्या प्रमाणात आंदोलन झाल्यास सरकार आणि प्रशासनासमोर कायदा व सुव्यवस्थेचे मोठे आव्हान उभे राहील. सरकारसमोरील अडचणी, गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणावर गर्दी, वाहतुकीचा ताण, पोलीस दलावर अतिरिक्त ताण, त्यातच लाखो आंदोलक मुंबईत दाखल झाल्यास शहरातील परिस्थिती तणावपूर्ण होण्याचीही शक्यता आहे. आझाद मैदान परिसरात आणि दक्षिण मुंबईत वाहतुकीसह सुरक्षेचे मोठे आव्हान पोलिसांसमोर उभे राहणार आहे. मागील पार्श्वभूमी मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या काही महिन्यापासून मराठा आरक्षणासाठी उपोषण, मोर्चे, सभा यांच्या माध्यमातून सरकारवर दबाव आणला आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षणाबाबत कायदेशीर उपाय शोधण्याचे आश्वासन दिले असले तरी प्रत्यक्षात आरक्षण लागू न झाल्याने समाजामध्ये मोठी नाराजी वाढली आहे. जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानावरील बेमुदत आंदोलनामुळे आगामी काही दिवसात राज्यातील राजकीय वातावरण तापण्याची दाट शक्यता आहे. सरकारने निर्णय लांबविला तर मुंबईतील गणेश उत्सवाची पार्श्वभूमी आंदोलनामुळे गदारोळही होण्याची शक्यता आहे. पण आता सरकार कधी निर्णय घेते याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मराठा लढा वाढल्यास संभाव्य परिणाम होऊ शकतो, त्यावर टाकूया एक नजर. म्हणजे काय परिणाम होईल त्यावर एक नजर टाकूया. मुंबईतील परिस्थिती गंभीर होऊ शकते, कारण लाखो लोक येण्याची शक्यता आहे.
समाज बांधव आझाद मैदानात पोहोचले तर गर्दीवर नियंत्रण ठेवणे कठीण होईल. गणेशोत्सवात आधीच शहरात लाखो लोक बाहेर पडतात, त्यात आंदोलनामुळे वाहतूक सुरक्षेची जबाबदारी सुद्धा वाढणार आहे. पोलिसांवर ताण मात्र बट खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. प्रशासनावर प्रचंड ताण येईल. सरकार प्रचंड दबावात राहील. राज्य सरकारला तातडीने निर्णय घ्यावा लागेल, अन्यथा आंदोलन व्यापक होण्याची दाट शक्यता सुद्धा आहे. मराठा समाजाच्या मागण्याकडे दुर्लक्ष केल्यास राज्यात मराठा समाजामध्ये मोठा असंतोषही वाढेल. मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळावर राजकीय राजकीय दबाव निर्माण होईल. इतर समाजाचे प्रश्न उभे राहू शकतात, जसे मराठा समाजाला आरक्षण दिल्यास ओबीसी, धनगर, मुस्लिम आरक्षणासारखे प्रश्न पुन्हा पुढे येण्याची दाट शक्यता सुद्धा वर्तविली जात आहे. समाजात संघर्ष किंवा तणाव निर्माण होण्याचाही धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. कायदा सुव्यवस्था बिघडण्याचीही भीती निर्माण होण्याची शक्यता आहे. आंदोलकाचा तणाव वाढल्यास, म्हणजे आंदोलकांचा जो आंदोलक जो आहे त्यांचा जर तणाव वाढल्यास रस्ते रोको, रेल रोको, चक्काजाम सारख्या घटनाही घडू शकतात. पण मात्र मराठा जे आंदोलन जे आहे एक पद्धतशीर आणि कायदेशीर हे आंदोलन होत असतात. आतापर्यंतचे जे लाखो मराठ्यांचे आंदोलन आम्ही बघितलेले आहे, म्हणजे शिस्त असते त्यांच्या आंदोलनामध्ये, तर नक्कीच शिस्त सुद्धा यावेळेस पाळतील, पण काही अशा अनुचित घटना होणार नाही याकडे सुद्धा जे आहे मराठा जे आयोजक आहे ते सुद्धा लक्ष देतील. पोलीस व आंदोलनकर्त्यांमध्ये चकमकी झाल्यास परिस्थिती हाताबाहेर जाण्याचीही शक्यता आहे. राज्यभर आंदोलन पसरल्यास शाळा, कॉलेज, उद्योग, व्यवसाय ठप्पही होण्याची शक्यता आहे. राजकीय समीकरणात मोठा बदल होईल. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामुळे मराठा समाज एकवटला तर पुढील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीनंतर थेट त्याचे परिणाम सुद्धा त्या निवडणुकीवर दिसणार आहेत. कोणत्याही पक्षाने उघडपणे मराठा समाजाच्या विरोधात भूमिका घेतली तर त्यांना मोठा राजकीय फटकाही बसण्याची शक्यता आहे, पण विरोधकाची भूमिका कोणता पक्ष घेणार नाही. सरकार बदलण्याची परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. सरकारला वाटेल की विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे काही करू शकले नाही, आताही काही फरक पडणार नाही. मात्र आता त्याहीपेक्षा मराठ्यांचा लढा मोठा होऊ शकतो. मराठा आरक्षणाचा निर्णय घेऊन त्यांनी मागणी पूर्ण केल्याशिवाय सरकार पुढे कुठलाही दुसरा पर्याय नाही.
तुम्हाला काय वाटते तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिखा. कारण मराठा आरक्षण हा हक्काचा लढा आहे. कारण मराठा समाजामध्ये सुद्धा गरीब आहे, गरीब विद्यार्थी आहे, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे आणि तोच लढा जो आहे मनोजदादा जरांगे पाटील देत आहे. कित्येक वर्षापासून पासून ही मागणी आहे, पण मराठ्यांच्या आरक्षणाकडे दुर्लक्ष होत आहे. आता ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देण्याची सुद्धा मागणी उठत आहे, मात्र दुसरीकडे ओबीसी नेतेच काय भूमिका घेतात याकडे सुद्धा लक्ष लागले. कुठेतरी मराठ्यांना एक वेगळं आरक्षण मिळावं आणि त्यांना सुद्धा शिक्षणाचा हक्क, नोकऱ्यांचा अधिकार मिळावा यासाठी मनोजदादा जरांगे जो आहे लढा देत आहे. तर नक्कीच सरकारने याकडे लक्ष द्यावे आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा. डब्ल्यू एच न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि डब्ल्यू एच न्यूजला जाहिरात देऊन सहकार्य सुद्धा करा. धन्यवाद, नमस्कार.